आपण शिजवून घेतलेलं चिकन टाकायचं मध्ये. हा आजचा नंबर एकच बेत आहे बाबा, झणझणीत असं धनगरी चिकन एकदम भारी असं कालवण होणार आहे आता या चिकनचं. नमस्कार मंडळी, नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज करायचं आहे ना धनगरी चिकन. हे बघा, असं फ्रेशमध्ये जाऊन चिकन घेऊन आलोय, 0.75 किलो चिकन आहे. तर मंडळी पहिल्यांदा आपल्याला चिकन आता मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. आजचा मस्त बेत आहे उगा धनगरी चिकन. हे बघा, 1 चमचा हळद आहे, हळद टाकायची 1 चमचा. अजून थोडी टाकू का, जास्त हळद असली की एकदम भारी लागत आहे जरा. हो का, मीठ, थोडं मीठ टाकायचं मॅरिनेशन करायला आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे असं चांगलं मिक्स करून घेतलं ना, ह्याला आता 10-15 मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आपल्याला. जोरात तयारी चालू आहे धनगरी चिकनचा मसाला बनवायला. काही लसण असा नकलून घ्यायचा आहे, लसण लकणायचं काम चालू आहे. हे बघा, हे असं साहित्य घेतलंय बऱ्यापैकी, हे काही एकदम भारी असं. आता ह्याचा मसाला तयार करायचा आहे. धने बिने घेतले तर या डब्यामध्ये बी खडा मसाला आहे, हे बी घ्यायचा आहे. तर मसाला तयार करायचा आहे आधी चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हे अद्रक आणि लसण आहे थोडा, हे खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. आबडधोबड कुटायचं आहे लसण आणि अद्रक. कांदा घेतला एक, बघा अर्धाच कांदा टाकायचा आहे शिजवायला चिकन. बारीक बारीक कापून घ्यायचा असा कांदा. तेल, अद्रक लसूण पेस्ट आहे खलबत्त्यात कुटलेली.
चांगली फ्राय करून घ्यायचंय. बारीक कापलेला का अर्धा कांदा, या कांद्याला बी अद्रक लसूण पेस्ट बरोबर फ्राय करून घ्यायचंय. अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा चांगला फ्राय व्हायला. आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते टाकून द्यायचं. फक्त हळद आणि मीठ लावून आपण मॅरिनेशन केलेलं आहे चिकन. आता ह्या चिकनला चांगलं वाफाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे टोपलंय आणि टोपल्यामध्ये पाणी ठेवलंय. त्या पाण्याला चांगलं गरम होऊ द्यायचंय आणि मग आपल्याला त्या चिकनमध्ये पाणी टाकायचंय. चिकन वाफाळूस तर आपण काय करू, मसाला तयार करू. इकडे चिकन वाफाळायला लागलंय, ह्या गॅसवर मसाला तयार करू. बघा तवा ठेवलाय. बघा हे असे एवढे खडे मसाले घेतलेले तर बघा धने घेतलंय, दालचिनी घेतली आहे, लवंगा मिरे घेतलेत, कर्णफूल घेतलंय आणि दगडफूल घेतलाय. हे मसाले भाजून घेऊ. बघा खोबरं आहे, खोबरं बी मसाल्याबरोबर भाजून घ्यायचंय. मसाला भाजताना थोडं तेल टाकायचं.
धने तडा तड उडायला लागले तुग. मसाल्याचा वास एकदम भारी यायलाय. मसाला चांगला भाजलाय, हे खोबरं चांगलं भाजलंय. छोट्या प्लेटीत काढून घ्यायचा आहे मसाला, भाजलेला खडा मसाला. त्याच गरम तव्यावर आहे ना कांदा बी भाजून घ्यायचा आहे. कांदा चुलीत भाजला ना अजून लय भारी होते, पण आपल्या इकडं चूल नाही आता सध्या इथं, आपण त्याच्यामुळे गॅसवर तव्यावरच भाजायलो कांदा. आणि डायरेक्ट गॅसवर कांदा भाजणं बी चांगलं नसतं शरीरासाठी, त्याच्यामुळे तव्यावर भाजून घ्यायचा कांदा. असा सुट्टा सुट्टा करायचा कांदा म्हणजे लवकर भाजत आहे. टोपल्यात ठेवलेलं पाणी एकदम गरम झालं या, वाफा निघाल्या होत्या चांगल्या. बघून टाकून द्यायचं ते गरम पाणी. हा वास लय भारी यायला वा, एकदम भारी उग चिकनचा वास. अजून टोपलं झाकून ठेवायचं, हे चिकन चांगलं वाफाळून घ्यायचं आपल्याला. हे बघा कांदा सगळे शेवटी भाजून घ्यायचा, म्हणजे कांदा शेवटी भाजला ना तर राहिलेला मसाला बी कांद्याला चिटकून येतोय आणि तेल बी टाकायची गरज नाही. मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाला ना त्याची मिक्सर वाटे पेस्ट काढायची आहे. चिकन चांगलं इकडे शिजायला लागलंय आता. चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. तवर आता हे मसाला बी थंड झालाय, त्याची पेस्ट काढून घेऊ.
अगं कोथिंबीर आहे, कोथिंबीरनं ते प्लेटला राहिलेलं तेल पुसून घ्यायचं आणि कोथिंबीरची सुद्धा पेस्ट काढायची आहे. अहो काही मसाला मिक्सरमध्ये काढून घेतलाय सगळा. हे बघा, चिकन नंबर 1 शिजलंय. हे बघा, हे थोडी उकड काढायची खायला, सूप बी काढायचं थोडं. हे बघा, एवढी उकड काढली अशी आणि एवढं सूप काढलंय असं आळणी खायला. आणि बघा एवढेच आहे ना धनगरी चिकन करायचंय. चला आपण फोडणी देऊ आता धनगरी चिकनला. खलबत्त्यात कुटलेली अद्रक लसूण पेस्ट आहे थोडी, आधी टाकली ना मग वरून तेल टाकलंय. पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायची आहे. वाटण बनविलेलं टाकायचं आहे, मिक्सरला वाटण बनविलं आहे. आता वाटणाला चांगलं फ्राय करून घ्यायचंय, त्याला जास्त वेळ लागणार नाही. आता आपण आधी मसाला ते सगळा भाजून घेतलेला होता.
मसाला चांगला तेलामध्ये फ्राय झाला आहे. हे बघा, हे घरगुती लाल तिखट आहे, हे घरगुती मसाला आहे. हे बी हे 2 चमचे टाकून द्यायचा. एकदम झणझणीत असा आहे तो मसाला. आता थोडा अजून जरा जास्त टाकले. कसं आहे धनगरी चिकन जरा झणझणीत असलं ना तरच मजा येते मग खायला. चिकन मसाला आहे थोडा, चिकन मसाला बी टाकायचा थोडा. मिक्सरचं भांडं इसळून टाकायचं आहे, आपण याच्यात वाटण केलं होतं. आता या पाण्यामध्ये आहे ना थोडा मसाला शिजू द्यायचा, त्याच्यामुळे आपल्या कसं आहे कालवणा जरा घट्टपणा येईल. मसाला मस्तपैकी शिजायला लागलाय. तर मसाला तेल सोडेपर्यंत शिजवायचा. मसाल्याने चांगलं तेल सोडलंय. आपण शिजवून घेतलेलं चिकन टाकायचं मध्ये. हा, आजचा नंबर एकच बेत आहे बाबा, झणझणीत असं धनगरी चिकन एकदम भारी असं कालवण होणार आहे आता या चिकनचं. तर्री बी चांगली आली आहे. हे बघा तर्री, हे बघा कोणी कोणी कट म्हणताय त्याला, पण आमच्याकडे तर्री म्हणते. तर आता याला उकळी फुटू द्यायची. हे बघा, हा हा नंबर एकच बेत आहे आजचा धनगरी चिकनचा. एकदम भारी झालंय बघा धनगरी चिकन. मीठ टाकणार नाहीत आपण, मॅरिनेशन करतानाच आपण हळद मीठ जेव्हा लावली होती ना तेव्हा जास्त मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकायचं नाही याच्यात. जास्त मीठ झालं तर काढता येत नाही, कमी झालं तर वरतून टाकून खाता येतंय.
धनगरी चिकन खायला तयार झालंय. ताट करायचं काम चालू आहे. हे बघा, एकदम साधी आणि सोपी रेसिपी मंडळी, एकदम एक दोन स्टेप मध्ये होणारी रेसिपी ही धनगरी चिकन. हे बघा, तर मंडळी या मग धनगरी चिकनवर ताव हाणायला. आगा गा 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 मजाच आहे आज. <laughs>